बेटावर पाण्याचा शोध लावला, त्यानं किल्ल्याचं काम सुरू करताना आपली कुलदैवत भवानी तिचं बेटावरती मंदिर उभं केलं आणि देवीचा आशीर्वाद घेऊन मग किल्ल्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मंदिराची मूर्ती आहे ती स्वतः राजाने स्थापन केलेली आहे. ब्राह्मण होते जानंब डब्बेंकर म्हणून. सुरुवातीला ब्राह्मण लोक यायला तयार नव्हते, कारण समुद्रात पाय ठेवा ते ठेवायचे नाही, मासे असतात ना, म्हणून राजाने त्यांच्या समजुतीसाठी पहिलं मालवणला गणेश पूजन केलेलं आहे. तिकडे मालवणला दांडी बीचवर एक मोऱ्याचा धोंड ठिकाण आहे, मोऱ्याचा धोंडा म्हणजे एक खडकावर गणपती बनवून घेतलेला आहे आणि तिथे गणेश पूजन केलं त्या ब्राह्मणाकडून आणि त्यांची समजूत घालून मग त्यांना इथे आणलं आणि त्यांच्याकडून देवीची स्थापना केली, देवीचा आशीर्वाद घेतला आणि मग किल्ल्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याची मूर्ती आहे जी जशी तुळजापूरला मूर्ती आहे भवानीची तशीच मूर्ती आहे, चतुर्भुज मूर्ती आहे. चार हात आहेत, एका हातामध्ये तलवार आहे, एका हातामध्ये त्रिशूळ आहे, एका हातामध्ये ढाल आहे आणि एका हातामध्ये दानपत्र दिलेलं आहे. अशी ती मूर्ती बसवलेली आहे. पण पूर्वी मातीचं मंदिर होतं आणि शेणाची जमीन होती, जमिनीवरती मूर्ती बसवलेली होती. तर आता मंदिर नवीन करून थोडं डागडुजी केलेली आहे. त्या देवीचा आम्ही नवरात्रात नऊ दिवस उत्सव करतो आणि वर्षातून एकदा देवीचा गोंधळ करावा लागतो. राजांनी त्यावेळी गोंधळ सुरू केलेले, मावळे सगळे एकत्र जमावे म्हणून. तर ती प्रथा आजही तीनशे वर्ष चालू राहिलेली आहे. किती वर्ष आता गावाच्या इकडे अंगणावर जी जत्रा लागते ते जत्रेला मुंबईची सगळी लोकं येतात इथली आणि मग ते देवीचा गोंधळ करून मग ते जातात. तर ते मंदिर बघूया. पण एका साईडला कशाला, म्हणजे तिकडे लढाई असायची ना, मग देवीच्या मंदिराला काय धोका बिका होऊ नये म्हणून जरा एका साईडला म्हणून घेतलं. तलवार, त्रिशूळ, ढाल, वरती तो नाग. हा, जुनी जुनीच आहे, जुनीच आहे, त्याच वेळची आहे. तिला आम्ही नारळाचा रस लावतो मंगळवारी, मंगळवारी देवीचा वार असतो ना, ते नारळाच्या हात लागलेली मूर्ती आहे. स्वतः राजांच्या हस्ते स्थापन झालेली आहे. जानंब टब्बेंकर ब्राह्मण होते, त्यांच्या हस्ते स्थापना करून घेतलेली आणि ही तिकडनं आणलेली आहे. हत्तीला अंबरखाने असतात ना वरचे, त्या अंबरखान्यात बसून ती मूर्ती आणलेली आहे राजाने. सोळाशे चौसष्टला किल्ला बांधायला घेतला, सोळाशे पासष्टला पुरंदरचा तह झाला जयसिंग मिर्झा, आणि त्याच्या पुढच्या वर्षी औरंगजेबाने आपल्या वाढदिवसाचं निमित्त करून राजांना दिल्लीला बोलावून घेतलं आणि तिकडे कैद करून ठेवलं. राजे आठ महिने दिल्लीला कैद पडलेले होते. मग राजे कैद झाल्यामुळे काय आलं, किल्ल्याचं बांधकाम थोडं थांबलं गेलं, कारण राजेने ते पैसे कोण देणार, जिजाऊ चिंतेमध्ये होते ना, आपला मुलगा सुटेल की नाही. मग त्यांनी काय केलं, जिजाऊंकडे पैसे न मागता स्वतःचं सगळं विकायला सुरुवात केली आणि ते विकून विकून जो पैसा यायला लागला त्या पैशानं त्यांनी दोन्ही कामं सुरू ठेवली, रायगड आणि हाही रोचिंदुलकरांनी. रायगडचा आणि हा दोन्ही किल्ला तो स्वतःच बनवत होता. मग राजे ज्यावेळी नशिबाने आग्रा सुटून आले आठ महिन्यांनी आणि त्यांना ही गोष्ट समजली की त्यांच्याने आपल्या संपत्तीने कामं चालू ठेवलेली आहेत, ते राजाने खुश होऊन त्याला त्याची सगळी संपत्ती परत देऊ केली. पण त्यावेळी त्यांनी संपत्तीतून राजांकडून एकही रुपया घेतला नाही स्वतःचा. तो म्हणाला माझं स्वराज्याला लागलेलं आहे, मी काही ते घेणार नाही. पण राजे त्याच्यापेक्षा आग्रही होते. ते म्हणाले तू माझ्यासाठी एवढं केलेलं आहेस मी नसताना देखील, म्हणून तुला काहीतरी माझ्याकडून घ्यावं लागेल, फुल ना फुलाची पाकळी. मग राजांचा फारच आग्रह झाला, त्याने विचार करून राजांकडे काय मागितलं तर रायगडला बघा त्याने आपलं नाव टाकून घेतलं जगदीश्वरच्या मंदिरात. कशाला, राय राजे तिथे वरती रोज पूजा करायला जाणार, मग त्यांच्या पायाची धूळ आपल्या मस्तकावर पडून आपलं मस्तक पवित्र व्हावं या उद्देशाने त्यांनी रायगडच्या जगदीश्वर मंदिराला नाव टाकलेलं आहे. आणि इथे त्यांनी काय केलं की इथे त्यांनी राजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे उमटून घेतले मुद्दा म्हणून चुन्यामध्ये.
ते कशासाठी की हे जे राजाने मावळे ठेवले ना, ते मावळे ज्यावेळी लढायला निघतील सेनापतीसोबत, तर राजे कसे सगळ्यात लढाईची शाश्वती नव्हती, राजांची वरती पण लढाई चालू असायची. आणि राजे वरती लढाईत गुंतले असताना समुद्रमार्गे कोणी आक्रमण केलं आणि सैनिकांना सेनापतीसोबत बिना राजांशिवाय निघावं लागलं युद्धाला, तर ते निघताना राजांच्या पायाचं दर्शन करून निघावे, म्हणजे त्यांना लढाई करताना हुरूप राहील की राजांचा आपल्याला आशीर्वाद आहे, आपल्याला कोण सहजासहजी शत्रू हरवणार नाही. जिथे राजाने किल्ल्याचा पहिला दगड किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं त्या ठिकाणी किल्ला बांधकाम झाल्यानंतर एक ओल्या चुन्याचा ढीग केला आणि एका ओल्याच्या चुन्यावरती राजांचा उजवा हात उमटून घेतला आणि एका ओल्याच्या चुन्यावरती राजांचा डाव पाऊल उमटून घेतलेले आहे. असे दोन ठसे मुद्दाम उमटून घेतले आणि त्याला मंदिराकडून ते जतन केलेले आहेत की सैनिक लोक निघताना ते पायाचा आशीर्वाद घेऊन मग ते युद्धाला निघावे. म्हणून आजही आपण एवढ्या वर्षानंतर राजांचे ते हातातील पायाचे ठसे बघू शकतो, तर ते आपल्याला आता तिथे बघायला आहेत.